मला अ, जो काही खर्च येणार आहे त्यातलं थ्री किलोवॅटची माझी सिस्टीम जर मला बसवायची असेल तर मला अठ्ठ्याहत्तर हजार रुपये मिळणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. मिळणार आहे, राईट.
येस, म्हणजे मला ते बसवणं सुद्धा फायद्याचं आहे.
हां हां हां
ओके, मला सांगा, तुम्ही म्हणताय की इलेक्ट्रिसिटी बिल शून्य येऊ शकतं, अ, तर मी जो खर्च केलेला आहे सबसिडी वगळून तो माझा कसा रिकवर होणार?
हां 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 मला एक सांगा, तुमचं लाईट बिल किती आहे?
माझं आत्ताच होतं तीन हजार दोनशे तेवीस.
बरोबर. सो एक उदाहरण देतो की एक तीन किलोवॅटची सिस्टीम, त्याची साधारण कॉस्ट आहे दोन लाख रुपये.
हं. बरं.
त्याच्यात सबसिडी मिळून अठ्ठ्याहत्तर हजार तुम्ही मायनस करा, उरले तुमचे एक लाख बावीस हजार रुपये.
बरोबर.
आज एक लाख बावीस हजार रुपये रिकवर करण्यासाठी किती वेळ लागतो? तर तुमचं लाईट बिल आहे तीन हजार.
बरोबर.
आज एक तीन किलोवॅटची सिस्टीम साधारण बारा युनिट डेली जनरेट करते.
बरं.
तुमचं लाईट बिल जर आपण तीनशे युनिटच्या वर कन्झम्पशन असेल तर तुमचं लाईट बिल पंधरा रुपयांनी लागतं.
हां. बरोबर.
सो जर मी पंधरा इंटू तुमचं बारा युनिट पर डे केलं, इंटू तीस डे केलं, तर साधारण साधारण चार ते साडेचार हजार रुपये तुमचे महिन्याचे वाचतात.
हां. हां. बरोबर आहे.
आणि चार हजार रुपये जरी ॲव्हरेज आपण पकडला तर तुमची रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जे आपण म्हणतो ते साधारण अडीच ते तीन वर्षात आहे.
हां. हां. अच्छा, आता तुम्ही बोलताय त्याच्यातनं मला असं लक्षात येतं की म्हणजे आपण एनर्जी जी इलेक्ट्रिसिटी आहे ती वर्थ चार साडेचार हजार एवढी जनरेट केलेली आहे, पण माझं बिल तर आले साडेतीन हजार रुपये, मग ते वरचे हजार त्याचं काय?
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सो तुम्ही जेव्हा हे उन्हाळ्यात एसी बीसी लावतात तेव्हा जे तुमचे हे वाचलेले युनिट्स आहेत ते तिथे सेट ऑफ होतात. सो जे तुमची बिलं वाढतात उन्हाळ्यात ते तुमचं जे काही सेव्हिंग झालेलं आहे किंवा ओव्हर जनरेशन झालेलं आहे ते इथे सेट ऑफ करता येतं.
ओ. हां.
सो एका कॅलेंडर इयरमध्ये बिटवीन एप्रिल टू मार्च तुमचं जे काही एक्सेस आहे ते सगळं बॅलन्स करता येतं.
हां. अप्रतिम.
त्याच्यानंतर पंचवीस वर्ष फ्री इलेक्ट्रिसिटी.
अरे हो, म्हणजे एकदा ते रिकवर झालं कॉस्ट की नंतर जी इलेक्ट्रिसिटी जनरेट होईल ती फ्री.
हां हां.